Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची चांदीची गदा आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सुपूर्द. महाराष्ट्र केसरी किताब विजेत्या पैलवानाला देण्यात येणारी चांदीची गदा परंपरेनुसार पुण्याच्या मोहोळ कुटुंबियांकडून स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला सुपूर्द करण्यात आली. यंदा अहिल्यानगरमध्ये उद्यापासून होणारी 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील विजेत्या मल्लास देण्यात येणारी चांदीची आकर्षक गदा केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वतीनं आमदार शंकरराव मांडेकर, आमदार ज्ञानेश्वर कटके, आमदार बापूसाहेब पठारे यांनी चांदीची गदा स्पर्धेचे संयोजक आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पुण्यात सुपूर्द केले. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात उपस्थितांनी चांदीच्या गदेचे विधिवत पूजन केले. यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश दोडके, महाराष्ट्र केसरी भाग्यश्री फंड, पुणे राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष दीपक मानकर, तात्यासाहेब भितांडे, हनुमंतराव गावडे, अप्पा रेणुसे, ऑलिम्पिक खेळाडू मारुती अडकर, नरहरी चोरगे, मेघराज कटके, बाबू अण्णा मोहोळ, शिरूर केसरी बालाजी गव्हाणे, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे खजिनदार शिवाजी चव्हाण, सदस्य युवराज करंजुले, शिवाजीराव कराळे, बबन काशीद, उमेश भागानगरे, अनिल गुंजाळ, महेश लोंढे, गोरख खंडागळे, मोहन गुंजाळ, दादा पांडुळे, अजबे, वैभव वाघ व मनोज फुले आदी यावेळी उपस्थित होते.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.